हा ठीक आहे, तुम्ही असे व्यवहार केले ना.
मी एक गोष्ट सांगू का, टेक्निकल कॅल्क्युलेशन्स म्हणजे शांततेत बसून जर काढलं ना, काढताना त्यांचं नियोजन होत नसेल प्रॉपरली असं नाही सांगता येणार बरं का, कारण एकदम अशा याच्यासारखा नकाशा आहे आपला असं पक्षासारखा.
नाही नाही, कसं असू द्या, पण ग्रामपंचायत जेवढी मंचर आहे तिथपर्यंत तुम्ही लागू केलं 500 मीटर.
500 मीटर आहे. पूर्वी पूर्वी 200 मीटरची हद्द होती, 500 मीटर.
हा हा ते
परंतु गावठाण डिक्लेअर करायचे अधिकार कलेक्टर साहेबांचे आहेत किंवा त्या तहसीलदार साहेबांना डेप्युट करू शकतो. त्यांचं काही तसे आणि
नाही, आमचं काय मत आहे की साहेब हे बघा, दरवाढीला कोणाला विरोध नाही.
आमचं म्हणणं असं आहे, ॲडव्होकेट कुणाल बाणखेले आमच्या ह्या मंचर शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी समजा सर्वसामान्य लोकांच्यासाठी जर नगरपंचायतमध्ये आवाज उठवला आणि त्याचा आवाज जर तुमचे मुजोर अधिकारी दाबत असेल तर हे आम्हाला अजिबात मान्य नाही. त्यांनी त्यांना स्पष्ट भाषेमध्ये, असभ्य भाषेमध्ये सांगितलं की तुम्ही म्हणजे काय मंचर नाही किंवा तू म्हणजे मंचर नाही. ही अशोभनीय आणि असभ्य भाषा आहे. याचा पहिल्यांदा आम्ही पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि आमची तुम्हाला विनंती आहे, आमची प्रकर्षाने ही मागणी आहे की तुमच्या त्या मुजोर अधिकाऱ्याला समोर आणून त्यांनी लेखी माफीनामा या ठिकाणी सादर करावा, कारण त्यांची सामाजिकदृष्ट्या जी बदनामी झाली, जी हानी झाली त्यांच्या प्रतिमेची, त्याची भरपाई म्हणून लेखी माफीनामा त्यांनी या ठिकाणी सादर करणं आवश्यक आहे. अशी आमची तुम्हाला नम्रतेची विनंती आहे.
बोलले का? ठीक आहे.
हे बघा, तोंडी माफीनाम्याला काही त्याच्यामध्ये अर्थ नाही.
मंचर नगरपंचायतीच्या या इमारतीमध्ये जवळपास 8 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस आंबेगाव तालुका शरद पवार गट यांनी एक निवेदन दिलं होतं की मंचरकरांची जी नगरपंचायतने करवाढ केलेली आहे ती करवाढ रद्द करावी या संदर्भामध्ये या एक पत्र दिलं होतं, निवेदन दिलं होतं. आणि आज त्या संदर्भामध्ये या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जमून एक छोटं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्या वेळेला आता शिवसाहेबांकडे आम्ही त्या ठिकाणी निवेदन द्यायला गेलो आत्ता, तर त्यांनी हे सर्व त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे की जी काही बिलं एक 2-4 महिन्यापूर्वी गेलेली आहेत त्या बिलांवरती ज्या रकमा आहेत त्या रकमा अतिशय तशा जास्तीच्या आहेत. तर त्या रकमा ज्या काढलेल्या आहेत तर त्या मोकळ्या जागा ज्या आहेत त्या मोकळ्या जागेमध्ये जो कर लावलेला आहे त्यांनी तो कर देखील त्याच्यामधून वजा होणार आहे. दुसरं एक 360 रुपयाचा एक स्वच्छता कर जो आहे तो देखील त्या ठिकाणी माफ होणार आहे. आणि जवळपास 30 ते 35% त्यांनी आता एक आश्वासन दिलेलं आहे की ह्या करामध्ये निश्चित प्रकारे ती कमी होणार आहे. आणि बाकीच्या नगर पंचायती ज्या आहेत मग त्याच्याबरोबर आपल्या नगरपंचायतीच्या बरोबरीने मग माळेगाव असेल, त्याच्यानंतर वडगाव मावळ असेल, या देखील नगरपंचायतींचा आपण कशा पद्धतीने त्यांनी करवाढ केलेली आहे आणि कोणते त्यांनी त्याच्यावरती कर आकारणी कशा स्वरूपाची केलेली आहे हे सर्व त्याचा अभ्यास करून साधारणतः एक महिन्याच्या आतमध्ये आपण सर्वजण परत बसून त्याच्यामध्ये पुन्हा एकदा त्याचा विचार करून नवीन बिलांच्या माध्यमातून ती बिलं दिली जातील अशा प्रकारे आता या ठिकाणी नगरपंचायतचे CO आणि बाकीचे त्यांचे सर्व अधिकाऱ्यांनी आणि आपले सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित असताना ही सर्व चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे.
त्या संदर्भात आम्हाला काही नागरिकांच्या तक्रारी आल्या होत्या. त्या तक्रारीनुसार आम्ही नगरपंचायतला करवाढ रद्द व्हावी असा मुद्दा मांडला होता. शिवसाहेबांनी याच्यावर आम्हाला 8 दिवसात कोणत्याही प्रकारची उत्तर दिले नाही. त्याच्यानंतर 8 दिवसानंतर आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आंदोलन करतावेळी आम्ही ज्यावेळेस शिवसाहेबांकडे गेलो, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की येत्या काळात आम्ही एक महिन्याभरात पाठपुरावा करून जे काही आता आपण तक्रारी नगरपंचायतला केल्या होत्या नागरिकांनी, त्याच्यावर जे चालू आहे त्याच्यामध्ये 1-1.5 महिन्यामध्ये ते निर्णय करवणार आहे आपण.